शिवदुर्ग संवर्धन प्रतिष्ठान अहमदनगरच्या मावळ्यांनी तीन दिवसात दिली कर्नाटक राज्यातील अठ्ठावीस किल्ल्यांना भेट, मोहिमेचे कौतुक. शिवदुर्ग प्रतिष्ठानचे अध्यक्ष पत्रकार सुरेंद्र शिंदे, प्रतिष्ठानचे ज्येष्ठ सदस्य मार्गदर्शन व पनवेल पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी नवनाथ साबळे, शिवदुर्गचे ज्येष्ठ सदस्य सुभाष गणपत मानकर, मुख्याध्यापक सी के टी प्रा मराठी प्रा मराठी प्राथमिक विद्यालय व नवीन पनवेल व शिवदुर्गचे सदस्य व प्रगती कॉम्प्युटर सुपाचे संचालक संजय साबळे या चार मावळ्यांनी नुकतीच कर्नाटक राज्यातील निपाणी भुईकोट, वल्लभगड, होनूरगड, कोकाक फोर्ट गोकाक फोर्ट, पच्चपूर किल्ला, चिक्कलदिनी किल्ला व कक्ती फोर्ट, बेळगाव भुईकोट, राजहंसगड, येलूर फोर्ट, नंदगड किल्ला, माचीगड, बीजगर्णी, कित्तूरगड, Sapgaon fort, Balhai Hangal fort, Munavalli fort, Saundatti fort, Yadravi Parasgad किल्ला, Holi fort, Nargund fort, Sardar Lingaraj Desai Gadi, Ramdurg किल्ला, Mudakavi fort, Torgal fort, Talur किल्ला, सब्बापुरा सुब्बापुरा किल्ला, मुरुगोड फोर्ट, चाचाडी किल्ला व कोल्हापूर जिल्ह्यातील समानगड या अठ्ठावीस किल्ल्यांना तीन दिवसात भेटी देत त्यांचा इतिहास जाणून घेतला. वास्तुशास्त्राचा अद्भुत नमुना असलेले हे किल्ले अद्भुत आहे. द्वारावरील गणेशपट. काही किल्ले दक्षिण भारतात असले तरी अनेक किल्ल्यांवर मराठी राज्यकर्त्यांचा प्रभाव होता, तर अनेक किल्ला परिसरात आजही मराठी राज्यकर्त्यांचे वंशज राहत आहेत. काळानुसार अनेक गड किल्ल्यांची पडझड झाली असली तरी तेथील कर्नाटक राज्यकर्त्यांनी अनेक गड किल्ल्यांचं जतन व संवर्धन केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजय मोहिमेवर गेले तेव्हा यातील बहुतांशी किल्ले महाराजांनी ताब्यात घेतली होती. शिवदुर्ग संवर्धन प्रतिष्ठानच्या मावळ्यांनी याच पाऊलखुणांना उजाळा देत तीन दिवसात अठ्ठावीस किल्ल्यांना भेटी देत छत्रपती शिवरायांच्या दैदिप्यमान इतिहासाला उजाळा देण्याचा प्रयत्न केला. सिद्धेश नवनाथ साबळे यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत आखीव रेखीव आराखडा तयार करून दिल्याने दुर्गम भागातील रस्ते, किल्ले शोधणे सोपे झाले. तर या मोहिमेत दुर्गप्रेमी सुभाष मानकर सरांनी दोनशे किल्ल्यांच्या ट्रेकचा टप्पा पार केला, तर प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेंद्र शिंदे हे अडीचशे किल्ल्यांच्या ट्रेकच्या टप्प्यावर आले आहेत. शिवदुर्गाच्या या दक्षिण दिग्विजय मोहिमेचे अनेकांनी कौतुक केले.